Happy birthday to you. Happy birthday.
Happy birthday किर्तनासंगे. जय हरी मंडळी. हॅपी बर्थडे किर्तनासंगे या उपक्रमात मी पिंकी महाराज गडगावकर, आमची लाडकी बहीण सोनाली हिला वाढदिवशी मनापासून शुभेच्छा देत आहे. मित्र, वाढदिवशी एक झाड अंगणात लावावे, शेतात लावावे, शाळेत लावावे, बागेत लावावे, त्याला फुलवावे, फळवावे, वाढवावे, कारण झाड जगण्यात श्वास देतील, मानवाचा विश्वास देतील. या विचाराने मी पिंकी महाराज संत तुकाराम महाराज यांच्या अभंगावर आधारित कीर्तन सादर करणार व आमची लाडकी बहीण सोनाली ही वाढदिवशी एक झाड लावणार. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. आमची लाडकी बहीण हिच्या वाढदिवशी लावलेल्या झाडाला आजपासून मी आनंदी कनेर हे नाव सर्वांच्या वतीने घोषित करीत आहे. हरिभक्त परायण पिंकी महाराज गडगावकर यांनी मांडलेल्या सूचनेला मी अनुमोदन देत आहे. लोचनी रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी. सर्व सुखाचे आगरू, सर्व सुखाचे आगरू, सर्व सुखाचे आगरू, सर्व सुखाचे आगरू. बाप रुक्मा देवी वरू, बाप रुक्मा देवी वरू, बाप रुक्मा देवी वरू, बाप रुक्मा देवी वरू. शिजल्या वरी वरी झाड, वाया जायचे ते मूड. शिजल्या वरी वरी झाड, वाया जायचे ते मूड. ऐसा पारावा जो श्रम, अतिशयी नाही काय. ऐसा पारावा जो श्रम, अतिशयी नाही काय. सांभाळावे वरम, उचिताच्या काय धर्म. सांभाळावे वरम, उचिताच्या काय धर्म. तुका म्हणे मने कडे, ऐसे कारण्याचे वेडे. तुका म्हणे मने कडे, ऐसे कारण्याचे वेडे. अर्थ, भात शिजल्यावर जाळ लावणे मूर्खपणाचे आहे, कारण त्यामुळे भात करपतो, वेळ वाया जातो, श्रम वाया जातात. योग्य वेळी योग्य क्रिया करा. अभ्यासाची वेळ आहे, अभ्यास केला पाहिजे. वेळ निघून गेल्यावर जसा भात करपतो तसे विद्यार्थीचे जीवन करपू शकते. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. शिक शिक बाळा मराठी शाळा, शिक शिक बाळा मराठी शाळा. शिक्षण आमचं हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. शिक्षण आमचं हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. Twinkle twinkle little star, Twinkle twinkle little star, धन्यवाद. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sonali. Happy birthday to you. Happy birthday to you. Birthday Sonali. Thank you. Happy birthday Sonali. Thank you. Happy birthday Sonali. Thank you. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you Himali दीदी. सोनाली, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you Sejal दीदी.
सोनाली, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you Kartik.
मित्र हो, तुम्ही मला वाढदिवशी एक झाड दिलं. मी त्याला लावणार, फुलवणार, फळवणार, मी त्याला मोठं करणार, पाणी टाकणार, दररोज त्याची काळजी घेणार. धन्यवाद.
उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही.
सोनाली,
नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी.
जोरात वाजवा. एवढे खड्डं खोदताय आणि तुम्ही टाळ्या हळूहळू वाजताय.
एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा.
तर एकच जण बसा तिच्या मदतीला, माती टाकला. इकडे बघा माझ्याकडे आणि बाकी टाळ्या वाजवा.
सावलीत त्याच्या तू निजतोस गार र, निजतोस गार र. गोड गोड फळ खाऊन तृप्त होतोस फार र, तृप्त होतोस फार र. स्वार्थीपणाने तरी तोडतोस झाड र.